नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक तीस, तीस जानेवारी, प्रकाशाचा मार्ग. पंचसाधनाच्या प्रचाराला फार पूर्वीपासून ताठे जावा जावा दोघीजणी, एक सौ विद्या ताठे आणि वृंदा ताठे, अशा दोघींना घेऊन मी कोणाला तरी एकीला तरी कमीत कमी घेऊन प्रचाराला फार पूर्वीपासून जात होते. तसंच एक आम्ही वाळवंटात प्रचाराला जायचो. पंढरपुरात असंख्य मठ आहेत, त्या सगळ्या मठांमध्ये जाऊन झाले. मग तसंच जवळजवळ सगळे मठ पालथे घालून झाले, पण बोटांवर मोजण्या इतक्या मठात अग्निहोत्र चालू झाले. बाकी सगळ्यांनी आमच्याशी गोड बोलले, चांगलं काम करताय, छान छान चालू आहे, असं तसं गोड बोलून आम्हाला वाटाण्याच्या अक्षदा लावल्या. अर्थात ज्यावेळेस आपल्या वाचनात वेद प्रत्यक्ष येतात तेव्हा कळतं की ही बुद्धी होणं तितकं सोपं नाही. कितीही मोठे मठाधिपती असू देत, ईश्वराच्या जवळचे असणं आणि आज म्हणजे कालच्या काळातले म्हणावं लागेल, नुसतं मी मठाधिपती आहे म्हणत राहणं हे खूप फरक आहे त्याच्यात. प्रत्यक्ष आचरणाला फार फार महत्त्व आहे. आणि मग आम्ही असंच प्रत्येक मठात जात होतो, सांगत होतो आणि कोणी स्वीकारेल त्याला आनंदाने ते सगळं पात्र वगैरे सेट देत होतो. मग ह्या ह्या श्रेष्ठत्वाची भावना, अग्निहोत्र श्रेष्ठ आहे हे मला ऋग्वेद वाचायला लागल्यावर कळलं. आणि इतकं अचंबित झाले की अरे, ज्या ऋग्वेदामध्ये इतकं वर्णन केलं आहे की त्यासाठी देवता जो अग्निहोत्र करतो तो माणूस ज्यावेळेस देह ठेवतो तेव्हा देवता लोक त्याच्या स्वागतासाठी स्वर्गस्था ठिकाणी म्हणजे स्वर्गात, स्वर्लोकामध्ये दोन्ही बाजूला दुतर्फा असा शब्द वापरला आहे, दुतर्फा उभे असतात आणि या त्या येणाऱ्या जीवाचं स्वागत करतात की या आपण अग्नि उपासना करणारे आहात. पूर्वी असं सर्वांनाच करत होते, पण आता फार क्वचित फार क्वचित ती वेळ येते. अर्थात आता ही साठ सत्तर देशात अग्निहोत्र सुरू झाले, ती वेळ निकटच्या भविष्यात नित्य यायला लागेल, खात्री आहे. पण मग हे सगळं वाचायला लागल्यावर तेच अग्निहोत्र आपण करतोय असा म्हणजे फार स्वतःबद्दल अभिमान वाटायला लागला. अर्थात तो सर्वांना आपल्याला वाटण्यासारखीच गोष्ट आहे की जे सहज प्राप्त झालंय ते इतकं अद्भुत आहे, इतकं अलौकिक आहे, म्हणजे जीवाला मिळणाऱ्या गतीशी त्याचा संबंध आहे. आणि तो आचरण करणाऱ्या व्यक्तीची बुद्धी सत्वगुणाकडे वळते, परिणामी कर्म सुधारते आणि मग मन ऊर्ध्वगामी होते, प्रकाशाच्या दिशेने जाणे होते. सगळं राग, लोभ, द्वेष, क्रोध हे सगळे क्षुद्र जे आहेत विकार ते सगळे नष्ट होतात, संपुष्टात येतात. अर्थात आज केले उद्या हे सगळे बदल झाले असं नक्कीच होणार नाही, हळूहळू हे बदल होत राहतात. त्यासाठी नित्य आचरण ह्याला खूप महत्त्व आहे आणि हीच अद्वैताकडं वाटचाल आहे. असंच आम्ही जे मठ फिरत होतो, मगाशी मी सांगत होते, तशा अनेक मठांमधलं पंढरपुरातला श्रेष्ठ मठ म्हणजे प्र अमळनेरकर महाराजांचा मठ. तिथे आम्ही गेलो, अग्निहोत्र सांगितलं. मा महाराजांनी स्वच्छ सांगितलं की खूप अवघड आहे व्रत हे, पण मला इतके नियम आहेत की मी हे करणं मला शक्य नाही आहे. पण प्रामाणिकपणे म्हणाले की मी मठात मी करू शकत नाही, जर एखादा सेवेकरी तयार असेल तर करू दे. पण सेवेकरी त्यांच्या आज्ञेशिवाय, म्हणजे ते म्हणा आज्ञा त्यांनी द्या, तुम्ही द्या, असं आम्ही त्यांना म्हणालो होतो. पण ते म्हणाले की ठीक आहे, बघूया आपण करू, कोणी तयार होऊन आपणहून पुढं आला तर मी त्याला करायला सांगतो आणि तुम्ही छान काम करताय. एक सांगू का, महाराजांनी अतिशय खात्रीपूर्वक सांगितलं की तुमच्या पुढे कधीही अंधार येणार नाही, तुम्ही प्रकाशाचं काम करताय, निश्चित तुमच्यापुढं उप्र उजेडाचाच मार्ग आहे, प्रकाशाचा दिव्य मार्ग आहे, ज्याला देवयान म्हणतात तो तुमच्यासमोर आहे. झालं, ऐकलं आम्ही, आम्हाला थोडक्यात त्यांनी वाटाण्याच्या अक्षदा लावल्या, आम्ही उठून नमस्कार करून निघून आलो. ह्या सगळा प्रकार झाला. त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही रेल्वे स्टेशनवर मी आणि विद्यावेणी अग्निहोत्राच्या प्रचाराला गेलो आणि इतके मोठा ग्रुप भेटला की आम्हाला रात्र झालेलं कळलंच नाही, अंधार पडला. मग भराभरा आम्ही उठलो आणि कारण लाईट गेले तेवढ्यात, लाईट गेल्यावर आता काय करायचं, आपण पटकन जाऊ म्हणून आम्ही उठलो, सामान गोळा केलं, पिशव्या भरल्या आणि निघालो. आणि निघालो तर इतका बाहेर अंधार होता की काही दिसतच नव्हतं. मग मी पटकन विद्यावहिनींना म्हणलं की म्हणजे आपल्या कर्माबद्दल अश थोडासुद्धा किंचितही अविश्वास निर्माण होता कामा नये, हेच जणू श्रींनीच सांगितलं असं मला वाटतं. मी म्हटलं विद्यावहिनींना, अहो सकाळी तर महाराज म्हणले ना की तुमच्यापुढं प्रकाशाचा मार्ग आहे, आता तर एवढा अंधार पडला आहे, अजून माझं वाक्य पूर्ण व्हायचं आहे तोपर्यंत माझा पाय मुरगळला आणि जोरात मी आपटले. आणि असं काय म्हणताय मेधा, असं विद्यावहिनी मला म्हणाल्या, असं म्हणू नका मेधा. तवर मला म्हणजे एक स्कूटर आली, मी उठले, त्या स्कूटरच्या उजेडात गाडीपर्यंत गेलो, सामान टाकलो आणि आम्ही पोचलो. पुढं तो माझा पाय सहा ते आठ महिने मुरगळलेला सरळ झाला नाही. आणि हा का सरळ होत नाही याचा जेव्हा विचार केला तेव्हा कळलं की अरे आपण आप त्या महाराजांच्या वक्तव्यावर अविश्वास म्हणजे स्वतःच्या कर्मावरच दुरान्वयाने अविश्वास दाखवल्यासारखं. खूप चूक झाली. मग पुढचा चातुर्मास लागला की लगेच मी महाराजांकडे गेले आणि सगळा मागचा प्रसंग त्यांना आठवून सांगितला आणि म्हटलं चूक झाली, सॉरी म्हणलं त्यांना. तर महाराज म्हणले की खूप मोठी चूक केली आहेस, कारण खरोखर नुसता साधाच असा नाही तर आध्यात्मिक प्रगतीचा सुद्धा तो प्रकाश तुमच्यापुढे येईल हे मी खात्रीपूर्वक सांगतो, असं पुन्हा महाराज म्हणाले की अग्निहोत्र म्हणजे साधी गोष्ट नाही आणि तुम्ही जे प्रचार करताय ते तुमचं व्रत आहे आणि ते खूप श्रेष्ठ कर्म आहे. स्वतः तर प्रकाशाचा मार्ग निवडला आहे पण अनेकांपुढं तुम्ही प्रकाशाचा मार्ग घेऊन जाताय, ही खूप चांगली गोष्ट आहे. हे चुकली आहेस तू असं म्हणले ते. म्हणलं हो, पण मी ती माफी मागते आणि चुकलं म्हणते. आणि कर्मधर्म संयोगाने काय झालं की दोन दिवसात माझा पाय सरळ झाला. मग असं मनोमन जाणवलं की खूप आपण चूक केली, की आपण जे काम करतोय ते इतकं श्रेष्ठ आहे. शेवटी जे स्त्रींनी कर्म, वेदांमधलं कर्म हे एक पंचसाधनमधलं कर्म एक आहे, आणि अशा कर्माबद्दल आपण जे संपूर्ण ईश्वरणागत जाऊन करतोय, ते ईश्वराला अर्पण करून करतोय, तरीसुद्धा आपण अशी शंका का घेतली? त्यामुळं मी खरोखर पुन्हा पुन्हा माफी मागितली मनोमन श्रींची आणि पुढच्या मार्गालाच लागले. पण ही प्रचिती अशी आपल्याला सगळ्यांनाच येऊ शकते, कोणीही त्याचा जर मनात किंतु आणला तर. तर असा हा सर्वश्रेष्ठ प्रकाशाचा मार्ग ज्यांनी आपल्या पुढं दिला त्यांचा जय जयकार केल्याशिवाय राहत नाही. जय तेजोराशी वैश्वानर अवतार. जय गुरुदेव. धन्यवाद.